हा पापलेट आहे. आणि हा कुठला आहे? रहू. हा पण रहूच आहे. आणि हे बघा बोंबील. बोंबील पण चांगले असतात खायला.
बोला ताई. ताई इकडं बघा, इकडं बघा.
बोंबील कसं आहे?
सुरमई सातशे रुपये.
बोंबील घेता थोडे.
एकच नंबर, हातात घ्या.
काय करायचं? ही दोन मासे झाली, दोन मासे कमी करायला लागतील.
किती मोठी पाहिजे आहे ना?
मग
साफ चांगलं करा.
करतात ते काहीतरी मध्ये थोडं कडवट लागतं बघा, ते पण काढा. हम्म छान साफ करतात बघा हे ताई.
ही न्या तुम्ही, छान पीस आहे हा. एक नंबर.
व्हिडिओ काढले वर्ष झाला.
हा बघा, हा पण मासा घेतलेला आहे, चिलापी आणि ही सुरमई.
म्हणजे मुंबईला चार पाच वर्ष होते, इथं दहा वर्ष.
एक किलो घेतली तर निम्मी वाळा. पाचशे, साडेपाचशे.
हा नदीचा मासा आहे बघा, हलवा. हलवा मध्ये त्याला हलवा आताच घेणार परत.
या ना, समोर आहे ना पाणी.
पापलेट आहे बघा हा मासा, पापलेट छान असतो तो पण खायला. हा
चार.
हे बघा शार्क पीस, शार्क आहे हा. शार्क पण खातात.
जरा एवढी सुरमई द्या खाली. ओ भाऊजी, सुरमई घ्या ही.
आम्हाला लावलं मला जरा.
बघा की आता काय करायचं.
हे बघा हा कोळंबी ओरिजिनल आहे का?
अहो एक नंबर आहे हा, नदीचा आहे.
पुढच्या वेळेस नेते आता, हे संपल्यावर, घट झाल्यावर. हे बघा हा ओरिजिनल हलवा आहे म्हणतात समुद्राचा. हा बघा हा बांगडा आहे,
आज साहेब नाही आले.
साहेब नाही ना आले.
हो.
काय करायचं देता का?
हा बांगडा आहे बघा.
देऊन टाका पाच नंबर, म्हणजे हे तर नोटीस थांबव. नोटीस देत चाललोय आता.
Right, thank you.
फिश फ्राय एकदम फ्रेश ताजे मासे आणलेले. त्यांनीच मला हा दिलता मसाला. बघा म्हणलं करून कसा लागतो कसं नाही, पण आपला घरी केलेलाच मसा मसाल्याची भाजी टेस्ट होती. त्यांचा मसाल्याची भाजी एवढी टेस्ट नाही लागत. ग्रेव्हीसाठी कांदा आणि खोबरा भाजून ठेवला आहे. ते तीन माशाला सप्पक म्हणजे बिना तिखटाचं करून ठेवलं. आणि ह्याला बघा रवाचं एक फिरवून घेतले बारीक मिक्सरमध्ये रवा, तिखट, मीठ, कोकम आणि तो आणलेला मसाला घातला, हळद घातली, मीठ घातलं आणि पूर्ण त्याला मॅरिनेट करायला ठेवलं. तर अशा प्रकारे आपण त्याला एक दहा पंधरा मिनटं मॅरिनेट करून ठेवायचं. अद्रक लसूणची पेस्ट पण घालायची, घरी केलेला मसाला घालायचा, रवा बारीक मिक्सरला मारायचा मोठा असेल तर. आणि हे कोकम घातलं बघा, मी सगळं जाताना भिजू घातलं होतं. कोकम घालायचं, थोडं छान लागतंय घातल्यानंतर, चिंच किंवा कोकम. मला ग्रेव्ही पण करायची होती, <clears throat> म्हणजे आमटी करायची होती, करी म्हणता तुम्ही है ना, करी. तर अशा प्रकारे मी फिश करी आणि फिश फ्राय दोन्हीही केलेलं आहे. दोन महिने झालं खाल्लं नव्हतं, श्रावण होता, गणपती होते, आता परत नवरात्र आलाय, चला म्हणलं आजचा एक दिवस आहे. काल शुक्रवारी केलं होतं मी, शुक्रवारची रेसिपी आहे, पण आज टाकते मी शनिवारी. सुरमईमध्ये कसं खाता येते आणि छान लागते मासा, चविष्ट असते मासा. त्याच्यापेक्षा हा जो मासा घेतला ना दुसरा, तो आहे चिलापी. तो मासा स्वस्त पण आहे आणि टेस्टी पण आहे बरं का, खरंच चिलापी मासा. सुरमई महाग आहे पण खायला सोपा आणि काटे नसतात. हा सुरमई आहे बघा. थोडं त्याला म्हणजे तिखटच नाही लावलं, त्याला सप्पक केलं. करीसाठी आणली, थोडंसं टाकलं मी, घरचाच मसाला टाकला. पण आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा मी पूर्ण टाकलं होतं ते पावडर, तर नाही आवडलं मला. घरी केलेलाच मसाला छान वाटतो. मस्तपैकी कांदा ब्राऊन कलरचा थोडा भाजून घ्यायचा, खोबरं पण थोडंसं ब्राऊन, डार्क ब्राऊन भाजून घ्यायचं. जर तुम्हाला तर्रीवाली भाजी पाहिजे असेल तर छान. आणि तो.